उत्कृष्ट कौशल्य आणि प्रशिक्षण करिअर संधी मिळवण्यासाठी तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी तयार आहात का? सारथीनं तुमच्यासाठी आणली आहे सुवर्ण संधी. श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी इंडो जर्मन टूल रूम, छत्रपती संभाजीनगर कौशल्य विकास कार्यक्रम. अठरा ते पस्तीस वयोगटातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या सारथी लक्षित गटातील पात्र उमेदवारांमध्ये कौशल्यांचा विकास करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना महत्त्वाची आहे. सारथी प्रायोजित या तंत्रज्ञान व उद्योगावर आधारित कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमात लाभार्थ्यांना मिळेल अनुभवी प्रशिक्षकांकडून उद्योगांना आवश्यक असलेले प्रशिक्षण आणि मार्गदर्शन, प्रत्यक्ष अनुभवावर आधारित प्रॅक्टिकल ट्रेनिंग, नोकरीच्या संधीसाठी मदत करणारे करिअर गायडन्स आणि सपोर्ट, अनिवासी निःशुल्क कौशल्य प्रशिक्षण. तुमचे वय अठरा ते पस्तीस वर्ष असेल, तुम्ही सारथी लक्षित गटातील असाल, योजनेचा लाभ घेण्यासाठी निकषांची पूर्तता करत असाल आणि तुम्हाला उद्योगक्षम कौशल्य आत्मसात करून करिअर घडवायचं असेल तर हा कार्यक्रम तुमच्याचसाठी आहे. C N C machining आणि प्रोग्रॅमिंग, CAD कॅम सॉफ्टवेअर प्रशिक्षण, Tool and Die Making, three D Printing आणि reverse engineering, P L C आणि ऑटोमेशन टेक्नॉलॉजी, प्रोडक्शन आणि मॅन्युफॅक्चरिंग टेक्नॉलॉजी, वेल्डिंग आणि फॅब्रिकेशन टेक्निक्स, इलेक्ट्रिकल आणि electronic maintenance, renewable energy technology म्हणजे सोलर, विंड एनर्जी इत्यादी, Automotive Technology आणि ई व्ही टेक्नॉलॉजी असे प्रशिक्षणाचे विविध पर्याय दहावी, I T I, diploma, degree, engineering पात्रताधारक उमेदवारांसाठी उपलब्ध आहे. हे कोर्सेस तांत्रिक कौशल्ये, उद्योग क्षेत्रातील मागणी आणि रोजगारांच्या संधींवर आधारित आहेत. स्क्रीनवरील क्यू आर कोड स्कॅन करा किंवा W W W dot Sarthi dash Maharashtra G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे, कोल्हापूर आणि वाळुंज इथल्या प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षण घेण्याची संधी सारथी लक्षित गटातील उमेदवारांसाठी उपलब्ध आहे. आजच जवळच्या केंद्रात सारथी प्रायोजित प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज करा आणि करिअरची नवीन सुरुवात करा. या संधीला सोडू नका. सारथीसोबत तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढचे पाऊल टाका. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. पात्रता परीक्षा, कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीची तारीख दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस. प्रशिक्षण सुरू होण्याची तारीख दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस.
स्क्रीनवरील क्यू आर कोड स्कॅन करा किंवा W W W dot Sarthi dash Maharashtra G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्या.